गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या मानवी वस्तीतील वावरामुळे चिंतेचं वातावरण निर्माण झालं. भाईंदरमध्ये बिबट्यानं सात जणांना जखमी केल्याची घटना ताजी असतानाच आता ठाणे शहरात बिबट्याचं दर्शन झालंय. ठाण्यातील वर्दळीचा भाग असलेल्या पोखरण रोड क्रमांक दोन परिसरात बिबट्या दिसल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ठाण्यातील पोखरण रोड दोन परिसरातील बेथनी हॉस्पिटलजवळील एका बांधकाम साईटवर आज सकाळी बिबट्या वावरताना काही नागरिकांना दिसला. यापूर्वीही गुरुवारी रात्री या परिसरात बिबट्या असल्याचा संशय आल्यानं वन विभागाला पाचारण करण्यात आलं होतं. वन विभागाच्या पथकानं तातडीनं परिसरात ट्रॅप आणि सीसीटीव्ही कॅमेरेही लावले, मात्र बिबट्या कॅमेऱ्यात कैद झाला नाही. त्यानंतर आज सकाळी पुन्हा एकदा बांधकाम साईटवर बिबट्या दिसल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी केलाय. भरवस्तीत बिबट्या आल्यानं या परिसरातील सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वन विभागाचं पथक सध्या घटनास्थळी तैनात असून परिसरातील बिबट्याचा शोध घेत आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांना रात्रीच्या वेळेस एकट्यानं घराबाहेर पडू नका असं आवाहन करण्यात आलंय. तसंच लहान मुलांना घराबाहेर एकटं सोडू नये आणि बिबट्या दिसल्यास तातडीनं वन विभागाला कळवावं अशा सूचनाही देण्यात आल्या. काही दिवसांपूर्वीच भाईंदरमध्ये बिबट्यानं मानवी वस्तीत शिरून अक्षरशः धुमाकूळ घातला होता. बिबट्याच्या हल्ल्यात सात जण जखमी झाले होते. भाईंदरमधील त्या बिबट्याला जेरबंद करून पंधरा दिवसही उलटले नाहीत, तोच आता ठाण्यात बिबट्याचं दर्शन झाल्यानं वन विभागाची डोकेदुखी वाढली आहे.